नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण गौरी गणपती स्पेशल आणखीन एक फराळाची रेसिपी बनवणार आहोत. त्यामध्ये आहे चकली. या चकल्या आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. त्यासाठी एका ताटामध्ये कॉटनचा कपडा आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये 4 कप गव्हाचं पीठ चाळून घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवायचे तेवढं गव्हाचं पीठ तुम्ही अशा पद्धतीने कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं. हे गुंडाळला कपडा आता आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये ठेवून घ्यायचे. याचा आपण कुकरमध्ये घालून 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरमध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालायचं आणि हा डबा अशा पद्धतीने सोडून द्यायचा. गॅस चालू करूया आणि हा कुकर शिट्ट्या होण्यासाठी ठेवून देऊयात. 4 शिट्ट्या आपल्याला करायचे. 4 शिट्ट्यांमध्ये अशा पद्धतीने हे पीठ छान असं शिजलं जातं. आता ह्या कपड्यातून हे पीठ आपण बाजूला काढून घेऊयात. सुरुवातीला पीठ गरम असतं त्यामुळे मी अशा पद्धतीने पीठ काढून घेतलेलं आहे. आता आपण आलं खिसतो ती खिसणी घेऊया आणि अशा पद्धतीने हे पीठ खिसून घ्यायचं आहे. नंतर हे पीठ चाळून अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता एक मी परात घेतलेली आहे. या परातीमध्ये गव्हाचं पीठ काढून घेऊया. यामध्ये 3 ते 4 चमचे खाण्यास तेल कडकडीत गरम करून या पिठामध्ये मोहन घालायचं आहे. आता हे तेल या पिठामध्ये एकसारखं चोळून घेऊयात. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने हे पीठ यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि नंतर दोन्ही हाताने पीठ एकसारखं मूठ वळेल इथपर्यंत चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याची मूठ तयार झाली की समजायचं मोहन छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालूया. 2 चमचे धनेपूड घातलेली आहे, चमचे लहान आहेत. अर्धा ते पाऊण चमचा ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि आवडीनुसार 2 ते 3 चमचे ब्राऊन कलरचे तीळ घातलेले आहेत. चिमटभर हिंग घालून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला या पिठामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण पिठामध्ये आपण हे जिन्नस एकसारखे अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे पाणी भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये बसलं जातं. इथे आपल्याला याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. तयार झालेलं पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि 5 मिनिट असंच झाकून बाजूला ठेवून देऊयात. 5 मिनिट झाल्यानंतर हे पीठ आपण चकल्या करण्यासाठी वापरणार आहोत. तेल मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तेल लावलेला शेवगा घेतलेला आहे. यामध्ये भिजवलेलं हे चकलीचं पीठ गोळा करायचा आणि घालून घ्यायचा. जेवढं पीठ या शेवग्यामध्ये बसत आहे तेवढं पीठ आपण अशा पद्धतीने गोळा करून या शेवग्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला झाकण लावून याच्या आपण चकल्या करून घेऊयात. जेवढी तुम्हाला लहान मोठी आकाराची चकली बनवायची आहे त्या पद्धतीने याच्या चकल्या बनवून घेऊयात.
झटपट अशा या चकल्या तयार होतात आणि कमी तेल पिणाऱ्या या चकल्या तयार होतात, कुरकुरीतही छान तयार होतात. आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये कडकडीत तेल गरम झाल्यावरतीच आपल्याला या चकल्या तळण्यासाठी सोडून द्यायच्या आहेत. तेल आपल्याला सुरुवातीला कडकडीतच गरम करून घ्यायचे अशा पद्धतीने. आता या चकल्या आपल्याला लगेच झाऱ्याच्या साहाय्याने न हलवता थोडा वेळ अशाच तेलामध्ये तळून द्यायच्या आहेत. म्हणजे खालची बाजू कडक झाली की आपण दुसरी बाजूही अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. अगदी झटपट अशा या चकल्या खाण्यासाठी तयार होतात. कमी वेळामध्ये चकली तयार होते आणि कमी तेल पिल्यामुळे कुरकुरीत ही चकली तयार होते. या चकल्या आपल्याला तेल प्यायचं बंद होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तेल प्यायचे बंद झाल्या की आपल्याला अशा पद्धतीने या चकल्या तेलातून झाऱ्यामध्ये बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या चकल्याही अशाच पद्धतीने तेलामध्ये घालून तळून घ्यायच्या आहेत. अगदी छान अशा या कुरकुरीत काटेरी चकल्या तयार होतात. अगदी झटपट अशा या गव्हाच्या पिठाच्या चकल्या छान अशा बनल्या जातात. या तयार झालेल्या चकल्या 10 ते 15 दिवस आरामशीर टिकतात आणि कुरकुरीतही राहतात. तुम्ही बघा, छान अशा या चकल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. अगदी कमी तेलकट आणि कुरकुरीत ही चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.